नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी मी उदय लाड Sheti Mitra माध्यमातून घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, ही ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओज इथं एकदा लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी कशी आहे व इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी राहू शकते, जर या महत्त्वाच्या दोन प्रश्नांचं आपण उत्तर जाणून घेतलं तर तुम्हाला सोयाबीनची विक्री करण्याची सध्याच्या कंडिशनची योग्य वेळ कोणती या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा प्रश्न तुमच्या मनात का उद्भवला, तर या प्रश्नाचं सगळ्यात महत्त्वाचं गमक असं आहे की इथून पंधरा ते वीस दिवसापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान होती. पण याच्यामध्ये मागच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये तीनशे ते चारशे रुपयाची तेजी येऊन सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान स्थिरावली आहे. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे चीन. चीनने अमेरिकेतून येणाऱ्या सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याच्यावरती पंधरा टक्के आयात शुल्क वाढवलं आहे आणि याच्यामुळे कुठेतरी चीनमध्ये पंधरा टक्क्यांनी हे आयटम्स महागले. याच्यामुळे दुसरा पर्याय म्हणून चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याची आयात करण्यासाठी करार करत आहे व दुसरीकडे देशामध्ये सोयाबीनची विक्रीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात घटली आणि याच्यामुळे भविष्यात आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप दिसणार.
आणि हा जो गॅप असणार आहे तो सोयाबीनच्या दराला शंभर टक्के आधार देणार आहे व या आधारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला पुढील तीस दिवसात दोनशे ते तीनशे तेजी दाखवून बाजारभाव पातळी चार हजार दोनशे चार हजार पाचशे दरम्यान राहण्याची आहे शक्यता. मग अशा परिस्थितीमध्ये जास्त अपेक्षा न करता आपण जर बेचाळीसशे किंवा त्रेचाळीसशे दरावरती सोयाबीनची विक्री केली आणि ओरिजिनल पावती घेतली की ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास मिळेल, तर आपल्या सर्वांना होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, तर चार हजार दोनशे किंवा चार हजार तीनशे. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटते व्हिडिओ आपल्याला आवडला, यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.